Happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालचा दिवस कसा गेला तुम्ही बघितला. आज आम्ही सकाळ सकाळी तयार झालो 8 वाजता उठून. आज आम्ही निघालो प्रतापगडावर आणि आज चिलूचा बड्डे आहे. Chilu happy birthday, happy birthday Chilu. आणि चिलूला घेऊन निघालो आम्ही प्रतापगडावर. आजचा दिवस पण महाबळेश्वरमध्येच आहे पूर्ण. तर आज तुम्हाला काय काय दाखवू शकतो तेवढं मी दाखवेन. आणि झूमध्येच आहे ना बाळा आपण. हां हे घे, टेकून बस पाठीमागं. तर मी दाखवतो तुम्हाला महाबळेश्वर आज पूर्ण, जेवढं मला बघता येईल तेवढं मी तुम्हाला पण दाखवेन. बाय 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 कर.
दादा.
सतराचा पाडा म्हणून दाखव मग.
दादा दादा.
सतराचा पाडा म्हणून दाखव.
दादा.
चिलू मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया.
दादा दादा दादा.
आम्ही निघालोय प्रतापगडला, पण निघताना दाखवायचं लक्षात नाही. मी चिलूला दाखवलेलं फक्त. वहिनी, चिलू, तात्या आणि विके इथं थांबलोय आम्ही नाश्ता करायला. चिलूला शिरा घ्यायचा आहे आणि आम्ही वर जाऊन नाश्ता करणार. तर आम्हाला ना वर जायचं आहे पूर्ण. तिकडे मी तुम्हाला दाखवतो बघा, दिसतंय का नाही माहित नाही आता, पण बघा इथं बघा झेंडा दिसतो, इथपर्यंत जायचं आहे. आत्ताच जस्ट प्रतापगडावर पोचले आणि नजारा बघू शकता तुम्ही, भगवा.
जावळी तुमची जावळी, आमची जावळी, जिजाऊंची जावळी, शिवबांची जावळी, बहुजन मावळ्यांची. मावळा म्हणजे जात धर्म नाही. मावळी, गवळी, धनगर, माळी, महार, मराठा, मुस्लिम, कोळी, लोहर, सुतार, कुंभार, बेलदार, वाणी, शिंपी, न्हावी, तेली, माळी, साळी, वंजारी, भंडारी. त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये? 12 बोलोदार 18 पगड जाती. 12 बोलोदार 18 पगड जाती जेव्हा एकत्र होतात तेव्हा ती जात तयार होते मावळा.
इथं प्रवेशद्वार आहे आणि इकडं वर जायचं. इकडं बांधकाम चालू आहे सध्या काहीतरी. एक गोष्ट नोटीस करण्यासारखी, जोपर्यंत किल्ला पायथ्यापासून वरपर्यंत ट्रेकिंग करून चढत नाही ना तोपर्यंत त्या काळात केलेला स्ट्रगल, त्यांचं डेडिकेशन, त्यांची इच्छाशक्ती आपल्याला समजत नाही. मग काय ते पायथ्याला गाडीने येऊन पायऱ्याने चढून काय अर्थ आहे त्या गोष्टीला, असं मला लहानपणी वाटायचं. पण आता वयामानानं पायऱ्याने चढायला लागते झालंय. पण मला लय भारी वाटलं शिवाजी महाराजांचं डेडिकेशन, छत्रपती शिवाजी महाराजांचं डेडिकेशन आणि त्यांची इच्छाशक्ती स्वराज्य निर्मितीची आणि अफजल खानाचा वध. मी स्वतःला नशीबवान समजतो या गोष्टीसाठी. शिवकालीन खेडेगावचं हे हस्तकला केंद्र आहे आणि हे प्रतापगडचे युद्ध त्याचं कल्पना रेखाटन केलंय. तुम्ही बघू शकता, पॉज करून बघायचं असेल तर. मला कधी कधी गडावर यायला लागतं. कोकण कडा येत आहे कडेसर, नेताजी पालकर आणि रघुनाथ बल्लाळ इथनं निघाले असे असं असं असं.
इथं बारकी पोरं सहलीला आलती सातारच्या शाळेत. इथं त्यांनी बॅग आपण ठेवलेला, माकडाने त्यांच्या बॅगेतलं डबं काढून नेलंय. का याच्यावर चढून बसले त्याला दिसते ते का नाही माहीत नाही कॅमेरामध्ये, पण सगळ्यांचं डबं गायब केलं माकडांनी. चिलू छत्रपती शिवाजी महाराजांना पाया पडते कशी. प्रतापगडावरून खाली आलोय आम्ही. आता शिवकालीन गाव बघायला निघालो. इथं शिवकालीन गाव आहे या ठिकाणी, बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं शिवकालीन गाव आहे, ते बघायचं आणि नंतर माघारी. हा हत्ती मारलेला इतिहास जर तुम्हाला माहीत नसेल ना तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास परत एकदा वाचणं गरजेचं आहे. मी नाही सांगणार, तुम्ही जाऊन वाचा. हत्ती मारण्याचा सीन काय आहे तुम्हाला समजेल. पूर्ण महाभारत घडायला तर हा सीनच इम्पॉर्टंट होता, हत्ती मारलेला. हे सगळं एकदम ऑर्गनाईज केलंय म्हणून ह्याची फी आहे बघायची, नाहीतर गावाकडे हे सगळं असलं बघायला भेटतंच ॲक्च्युली. हे गंज लावायची निंजा टेक्निक आहे, तुम्हाला माहीत नसेल तर बघा. ओरिजिनल वाटतंय पण नकली आहे बरं का हे. आणि ही फॅमिली पूर्ण इथे एक फॅमिली आहे. हे जुन्या काळातलं घर आहे. आमचं पण घर असंच होतं, पडलं वादळात एक दिवशी. हे काय बनवत होते?
हे भाला हातोडा चाकाचा टायर.
भाला, कुदळ बनवत होते, कुदळ. पहिले गोट असं व्हायचंय विकी. <laughs> काय नाही विषय, काय नाही, लग्न ठरले आता.
नाही नाही ते.
जेवण बनवू शकतो बघ, अंड्याची पोळी.
अच्छा ठीक आहे, हा ठीक आहे. काकू थोडंसं दळण दळून देता का आम्हाला?
तर तर
<laughs> स्वतः येऊन फिरू घ्यायला जातं म्हणते ते. शहरातल्या लोकांसाठी आहे. मला वाटतं हे शहरातल्या लोकांसाठीच आहे.
हा जो मध्ये.
वासुदेव पण आहे इथं. इथं बघा आतमध्ये वहिनी बरं करतात आहेत जेवण. त्याला भाकरी टाका, जाळ पण लावून ठेवलाय आग. हा हा हा, नाचणीची भाकरी दिसते बरं का.
अयो, कोण आहे? आंबा आहे का?
म्हणते ते माहिती का ह्याला असं फुकायचं, फुकणं म्हणते ते, फुकारी म्हणते ते, काय पाहिजे ते म्हणू शकता. हे बारके फुकारी आणि ही मोठी फुकारी. हे मसाला कुटायचं.
वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला. विठ्ठल रुक्माई. हे पोरा काय मंदिर चप्पल कुठं घातली? चप्पल तिकडंच काढली मी. ऐकू येते की कॅमेऱ्यात सगळं कळतं का नाही तुला?
बघ, ती दोन माणसं शेकोटी.
<laughs> चिलू जायचं का घरी?
ते तुम्हाला बॉन फायर करायचं होतं ना, ते बघा.
घरी जायचं का? घरी जायचं?
चिनू हात पकड. हा फोटो काढा.
चला घरी, चला घरी.
नाही जायचं आता घरी, आता काय झोका भेटलाय.
हे खुडूक झालेली कोंबड्या आहेत सर साईडला.
हाँ हाँ
कोंबडे खुडूक झाली बरं का इथं.
हाँ हाँ हाँ.
कोंबड्या शेजारी. साधं गाव नाही हे, 12 बलुतेदारांचं गाव आहे. हे तर भाला बनवायचं काम चालू आहे इथं. लोखंडाचे बेलदार असं म्हणू शकता. आम्ही सगळ्यांची नावं घेतली तर कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते. हे काडाचे सगळं बनवणारे, ह्यांना काय म्हणायचे, काही काडी म्हणायचे असं मला वाटतंय, माहीत नाही नक्की. हे पूर्ण ह्याचं बनवलेलं असतं बांबूचं, फासळून फासळून. आणि हे कसलं भारी स्ट्रक्चर आहे बघा आतमध्ये. पाणी भरून चाललं ते. हे हांड्यावर हांडानं कपिला कळशी चुंबळ, हे हांड्यावर हांडानं कपिला कळशी चुंबळ डोईला, ह्याला चुंबळ म्हणते ते. आणि येडाबाई निघाली पाण्याला ग, आणि ही येडाबाई निघाली पाण्याला, आणि लाडाचा परसू बाळ ग, ह्याला घालाय अंगवळ ग. आणि सोड की खाली जाऊ दे की एकदा सोड.
सोड लागेल.
अशी जुन्या काळात ज्यावेळेस सासू सुनाला द्यायची ना आडात ढकलून, तो सीन ही सासू आहे ना तिच्या सुनाला आडात ढकलून दिले.
हा असं ती अलका कुबलचं पिक्चर बघितलेलं असेल तुम्ही, आता असं.
अलका खूप हा तेच तेच ते सासून दिलं. हुंडा नव्हता आणला त्यामुळे सासून सुनाला ढकलून दिला आडात.
ये क्या चीज है ये?
हे गुलाबाचं फुल आहे. चलने की आवाज अलका कबूलनं सोडलं पण.
हाँ.
हा
शांताबाई के चलने की आवाज तुम सुनी, तुम लोगों ने सुना थी.
वहिनींचा आवाज आला असला व्हिडिओ.
भैया
भाता ओरिजिनल आहे, फक्त माणसं नकले.
भाता नळासारखा वापरताना
डॉक्टर उद्या युट्यूबला जाणार आहे. हान हान काकू ते पोरग माग आहे त्याला सांगा जरा, हात बीत गावल त्याचा.
नीट हा, नीट हा.
हे हे काय माशा मसोबाला.
तिकडे काही जागा.
ती बघायला आतमध्ये इकडे मुलं तर बघायला येतात मध्ये व्यक्ती काय कोण आहे.
हे तर सांबार. आता मी नाव घेतोय म्हणून वाईट म्हणून घेऊ नका, पण हे ऍक्च्युली असंच होतं सगळ्या गोष्टी पहिले.
ते नाही म्हणजे ऑर्केस्ट्रा पण येत.
इकडं ते बांगड्या भरणाऱ्यांना काय म्हणते ते मला काय आठवण झालं, पण हे ते घर आहे, जातं मांडलंय बाहेरच. हे काय माहित नाही कोणाला माहित असं. वाकडा बिकडा ठेवल्यात आहे, एकदम डेंजर काम आहे इथं. चांबाराचं घर आहे बरं का. दारात तुळस आहे बघा, ह्यांच्या पण दारात तुळस होती. हे कुठला चालला? एटी दांडू चालला, एटी दांडू. मला पण येतो एटी दांडू खेळायला.
हे कुंभार, हे बांगड्या भरणाऱ्यांना काय म्हणते मला आठवण झाले. हे कुंभार, मी सावळा कुंभार मटकी बनवतो, तसा माझा संसार नेट काय. हे तर पण कोंबडा आहे, कोंबड्यांची काय कमी नाही, पण काय पण म्हणा अंड देतोय का कोंबडा? कोंबडा कोणता अंड देतो का? घोड्या बसायचा वेळेत लग्न झालं तर असं घोड्या बसायला लागत नाही. पाटलाचा वाडा आहे, पाटलांचा बैल गाडा. आमच्या आजीचं लुगडं काय करतं इकडं? <laughs> आमच्या आजी ही बघा, ही असल्या आमच्या आजीच्या आहे. असली किती होती माहिती आहे घरात, ढीग लागला असला असला ढीग लागलेला. एकल्या आमच्या आजीनं स्टीलच्या भांड्यासाठी पप्पाने सांगितलं. ह्याच्यावर कुंभी लिहिलं काहीतरी असं सीन होता. कुट कुट तुझ्या बुडात कुटते मी जॉनीचा मसाला. हे बघा गौतम बैलाच्या गळ्यात बांधायची घुंगरा आहे ती. काय तंबाखू म्हणतात काय साहेब? तंबाखू म्हणतात ते वाटतं. पाटील पाटील पाटील, ह्या पाटलीन बाय त्या काहीतरी चाललंय यांचं.
हा
आणि हे तर त्यांचा खजाना आहे, ह्यात सोनं असू शकतंय.
काय
दरवाजात आत जायला एंट्री नाही.
कोण बोललो?
हे शोचं सामान. पाटील इथं बसून आराम करायचं, आराम. आणि तिकडं अजून ते तांब्याच्या, हे त्याला कशाचं म्हणते ते? तांब्याचं आहे ना ते?
तांब्याचं पित्तळ.
नाही रे, पितळचं का तांब्याचं? पितळचं असेल. पण हे सगळं हांडा असं ह्याच्यात आता चिकन विकन बनवते ते, आणि
चिकन नाही.
चिकन मटन आता बनवते ते रे हॉटेलमध्ये. आणि सांगते ते की गावरान पद्धतीचं जेवण आमच्याकडे मिळेल, घरगुती पद्धतीचं जेवण आमच्याकडे मिळेल.
हा
हे तर तुळस आहे दारात, नाही नंतर बनवले शोसाठी.
हे टायमिंगला अशा लाईट कुठं होत्या?
आणि तुळस दाराच्या मध्ये. हा वाडा एकदम पुरातन काळातला वाडा आहे.
मग काय
आणि बाहेर पोरी खेळते ते. वाकाळा बघ एकदम मला आवडला, घरातल्यासारख्या आहे त्या. ब्लँकेट नाही ती टाकली ती एक बरं वाटते. असल्या वाकाळा आमच्या पण घरात आहेत, आम्ही नाही ब्लँकेट वापरतो. वर इथनं आभाळ पाऊस पडला तर पाणी ड्रेनेज सिस्टीम पण आहे बरं का खाली. शिवगामी देवी नाही, शिवकालीन गाव आहे. ही अशी इडी येते ती कुठनं तरी गावावरून. आणि तो पण बघा हांडा. हे घरात जायला रोड आहे इथं. वड नगाडा पण आहे इथं.
त्या काळाचं झाड आहे.
नाही रे, ही ह्या काळातला झाड, पण ही नगाडा आहे, नगाडा सिस्टीम तोडलाय बघ, तोडलं याचं. पाटील पण झाला गावाचा. इकडं गोटा आहे पाटलाचा. पाटलाची प्रॉपर्टी लय दिसते काय पण म्हणा.
इथं मला फोटो काढते इथं इथं.
नाही हे कोण आहे? अच्छा, मावळा बनायची सिस्टीम इथं आहे. हाईट पुसते का? आणि इकडची जागा शिल्लक राहते की पण इकडची.
मी पण करायला.
<laughs> इथं मम्मी पप्पा मारामारी करते, चिलू रडते. वहिनी ताकद लावा तात्या, हा ऍक्शन.
हा हा.
<laughs> चिलू रडायला लागले, डोळ्यात पाणी आलं पुरुच्या. मम्मी पप्पाला मारतो.
नाही नाही.
असले तरी त्यांना सिंहासनावर बसवले जाईल. संपूर्ण राजकारभार जिजामाता पाहतील. त्यांच्या हाताखाली तुम्ही याच निष्ठेनं वर्तायचे आहे. माझी वाट पाहायची नाही.
असं साईडला फिर, असं जास्त फिरतात नाही. हो, पडल बिडल.
चिल्लू.
चिलेटी रे.
आम्ही चिलूला खेळायला आणलेलं आहे ना. चिलू ये, चल खाली उतर, आपण ह्याच्यावर बसू. उठ की तरी अशी. चल, कुठं बसायचं सांग. चल दाखव मला, चल स्वतः जा, चल चल की तू ही ही चल नीट कर तुझी तू वर चढ, चल जा वर.
काय कपडे जा, चल, कम ऑन.
चिलू ना लोडविक पॉईंट झाडून काढला माझपासून येतो ना चिलू पॉईंट. कॉंग्रॅच्युलेशन चिलू, आताच नामकरण झाले. हसा हसा, हसलं हसलं कोणतरी हसलं.
झाड झाड झाड.
झाड तो झाड, बिंदास झाड.
हे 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 चिले.
नाही असं झाड, तुझं तू झाड बस.
मित्रांनो काय झालं माहिती आहे का, ही ना दिसते ना गुलाबी कलरची, ही ना त्याच्या बॉयफ्रेंड बरोबर भांडणं केलं. पॉईंट काय माहिती आहे का, काही असेल पण पॉईंटवर भांडणं केल्यानंतर काय झालं, ते पोरगं नेहमीतच माघारी गेलं रागात, रागात म्हणा किंवा रुसून, कारण एवढ्या लोकांच्या इन्सल्ट केली तिनं. थांबा घाण येते हां. आणि ही नेली तिथं फोटो बिटो काढून आले, पण ते पोरगं आलंच नाही तिकडं. म्हणूनसाठी मी हिला म्हणतोय, बाकी काय नाही, बाकी मी पोरींची इज्जत करतो, पण असं नका करत जाऊ. कुठं बाहेर फिरायला आल्यावर कशाला उगाच तमाशा करायचा. बघा मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ देतोय दाखवून सुद्धा, तोंड नको दाखवायला, पण एवढंच आहे, मी इथं आल्या एवढंच ज्ञान पाजरू शकतो. बाकी तुम्ही समजूतदार आहात प्रत्येक गोष्टीचं. लपडी करायची कधीतरी एवढं डोकं चालत नाही का, मेंदू पडलेली. ठीक आहे, धन्यवाद. Signing off Omkar Ballal from Ludwig point. Report <laughs> report. माघारी चलो बस, चलो बस बस बस, चल. हां. चल, चल, चल.